हॅलो, हाय, कसे आहात तुम्ही सगळेजण? एकदम मस्त ना? सो मी जात आहे बाहेर अ, तक्षुचं ॲडमिशन करण्यासाठी, कारण अ, ते बघूया आता कुठले आमच्या खालतीच अ, स्वप्नपूर्तीमध्ये अ, पाच सहा असे स्कूल आहेत अ, छोटे छोटे, तिथे जाऊन आम्ही इन्क्वायरी करणार आहे. कारण कसं आहे ना, लांब स्कूलमध्ये त्याला टाकू शकत नाही, कारण कसं लांब स्कूलमध्ये टाकलं आणि दोन तासाची स्कूल असते, तर मला इथून लांब त्याला आणायला जावं लागेल आणि पावसाळ्यात मेन म्हणजे प्रॉब्लेम होईल. तर त्यासाठी मी जवळपासच टाकणार आहे, म्हणजे अ, कधीही एमर्जन्सी असेल तर मी जाऊन त्याला घेऊन येऊ शकते. तर आता चाललो आहे आम्ही खालतीच, आमच्याच बिल्डिंगच्या खाली अ, छोटे छोटे प्रायमरी स्कूल आहेत, तर तिकडे थोडी इन्क्वायरी करायला जातो आहे आणि आज अ, तक्षुचं ॲडमिशन करणार आहे आम्ही. तर चला आम्ही निघतोय आता अ, तक्षुचं ॲडमिशन करायला. तनू,
नको नको.
नको नको.
जायला लागणार.
स्कूलमध्ये जा जायच्या नावाने तक्षू खूप एक्सायटेड झालेला आहे. म्हणजे एवढा हॅपी झाला आहे की त्याला असं वाटतं की आता तो त्याच्या दीदीसारखा तो स्कूलला जाणार आहे. पण अ, आता आम्ही बघतोय तिकडे जाऊन ॲडमिशन घ्यायचा प्रयत्न करतोय, कारण अ, मी अ, तक्षूला नर्सरी आणि प्ले मी मध्ये टाकलं नव्हतं. नर्सरीचं बेसिक नॉलेज मी त्याला घरातूनच अ, दिलेलं आहे. अ, फक्त त्याला आता थोडं पेन्सिल रायटिंग करता येत नाही आहे आणि आता मी ज्युनियरपासूनच अ, त्याचं ॲडमिशन स्टार्ट करणार आहोत आणि बाकी नर्सरीचा बेसिक नॉलेज मी त्याला एक्स्ट्रा क्लास लावूनच अ, करणार आहे. तर बघूया आता तिकडे स्कूलमध्ये गेल्याच्या नंतर तो किती ॲक्टिव्ह आहे हे त्याच्या टीचरला कळेलच. सो फायनली तक्षुचं ज्युनियरमध्ये ॲडमिशन झालेलं आहे आणि आजपासून त्याचे क्लासेससुद्धा चालू झालेले आहेत. अ, नर्सरी बेसिक नॉलेजसाठी मी त्याला आमच्या इथेच अ, मॉर्निंग स्टारमध्ये अ, ट्युशन्स लावलेलं आहे, जेणेकरून त्याला म नर्सरीचं बेसिक नॉलेज आणि पेन्सिल होल्ड करता येईल. तर अ, आज त्याचा क्लास चालू होणार आहे. फोर थर्टी टू फाय थर्टीपर्यंत त्याला तिकडे जायचं आहे. आणि आता फटाफट मी जेवण वगैरे बनवते, त्याला भरवून घेते आणि मग त्याला क्लासला सोडायला आपण जाऊया. बघूया आजचा पहिला दिवस तो काय करतोय. I hope त्याचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि तो रडू नको, कारण लहान पोरांचं तुम्हाला माहिती आहे, फर्स्ट डे फर्स्ट स्कूल या फर्स्ट डे ट्युशन्समध्ये अ, मुलं खूप रडतात. त्यामुळे तर आता आम्ही चाललेलो आहे तक्षूला घेऊन ट्युशनला आणि आजचा पहिला दिवस आहे आणि आमचा तक्षू खूप एक्सायटेड आहे आणि रडत नाही आहे आमचा तक्षू, है ना बेटा? चला आता आता स्कूलला आपण ट्युशनला जाऊया. टीचर भरपूर तुला लाड करणार आणि तू अभ्यास केला की तुला चॉकलेटसुद्धा देणार आहेत. सो आता आम्ही तक्षूला घेऊन अ, आलेलो आहे <clears throat> ट्युशनमध्ये आणि आता तर तो सध्या खुश दिसतोय, पण अ, माहिती नाही आता तो काय करेल. तर अ, हॅ देवाला प्रार्थना करूया की आजचा तक्षूचा दिवस चांगला जाऊ दे.
आणि हे दोन तास तो बिना रडता चांगला बसू दे आणि त्याला सवय होऊ दे. आज आई पण त्याला सोडायला आलेली आहे, कारण आम्हाला थोडी भीती वाटते की त्यांनी काय तिकडे राडा नाही घातला पाहिजे. आणि आता तक्षुचा क्लास आलेला आहे आणि आता बघूया काय करतोय टीचरला बघून.
Hello. ठीक है बेटा, come here, you just take your bag and be inside. आतमध्ये बॅग ठेवायचा आहे, ठीक आहे. आणि you just write down this is your. चला, बॅग घ्या तुमचं.
नीट नीट इथून इथून असं उभी राह, पेन्सिल उभी धर, उठ पहिले पेन्सिल व्यवस्थित धर. हां, अशा अशा अशा, नो नो नो, असं सोड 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 अशी. हां, नीट खाली खाली धर थोडीशी पेन्सिल, नीट धर ना बाळा, असं धर ना, असं धर पेन्सिल, अशी धर, अशी धर, मम्माने कशी धरली असं पकड, असं. हां, पकड घट्ट कर, करा इथून इथून इला ई जॉईन कर, नो इथून असं, इथून असं कर, घे, हां घे, खाली खाली घे, खाली घे, खाली घे, व्हेरी गुड. हां, आता इथून इथून असं कर, हम्म, करा करा, खाली खाली खाली, हां कर, बरोबर बरोबर, हां व्हेरी गुड.
असं
परत Standing line.
हे काय आहे?
So आता मी तक्षूला घेऊन आलेलो आहे क्लासवरून आणि आज तक्षू क्लासमध्ये बिलकुलसुद्धा रडला नाही आहे. कारण कसं आहे ना, मला वाटलं तो रडेल करून आणि मी खालीच बसली होती क्लासच्या, बट तो अजिबात रडला नाही आणि मस्त तो टीचरबरोबर मिक्स झाला आणि त्यांनी जेवढं सांगितलं त्यांनी तेवढं आज केलं. म्हणजे त्याला साधी पेन्सिलसुद्धा होल्ड करता येत नव्हती हातामध्ये, पण आज तो पेन्सिल होल्ड करून स्टँडिंग लाईन, भले ती वेडीवाकडी का असो ना, पण तो काढतोय, हेच बघून मला खूप खूप बरं वाटलं. तर मेन हा पायाच असतो मुलांचा. ज जेव्हा पण आपला मुलगा शाळेत जातो या मुलगी शाळेत जाते तर तिचा हा पाया असतो की त्यांना स्टँडिंग आणि स्लिपिंग लाईन शिकवली जाते. तर आज तक्षूला आमच्या स्टँडिंग लाईन शिकवलेली आहे आणि आमचा तक्षू आज खूप छान मनापासून करतोय, हेच बघून मला फार बरं वाटलं. तर आजचा दिवस माझा असाच गेलेला आहे. आता उद्यापासून तनूची आणि तक्षूची दोघांचीही, तक्षूचं ट्युशन आणि तनूचं स्कूल अँड ट्युशन हे दोन्ही चालू होणार आहे, त्यामुळे भरपूर घाई होणार आहे माझी. तर चला आता भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्यापासून तर रिअल आपलं रुटीन चालू होणार आहे. कारण कसं आहे, सकाळी लवकर साडेआठ ते साडे साडेदहापर्यंत तनुचं ट्युशन असणार आहे. त्याच्यानंतर ती स्कूलमध्ये जाणार आहे आणि तिला पण बिचारीला मग वेळ मिळणार नाही आहे स्वतःसाठी आणि खूप धावपळ होणार आहे तिचीसुद्धा. आणि त्याच्याचबरोबर मला तक्षूकडेही लक्ष द्यायचं आहे. तक्षुचाही अभ्यास मला आता घ्यावा लागणार आहे, कारण नर्सरीचा बेसिक मला पूर्ण कवर करायचा आहे या दोन महिन्यामध्ये, जेणेकरून जूनपासून तिचं त्याचं ज्युनियर क्लास स्टार्ट होईल. तर असाच प्रयत्न मी आता करते आणि तो प्रयत्न मी आजपासूनच करायला लागलेली आहे. तुमच्या पण मुलांची आज स्कूल स्कूल या ट्युशन्स चालू होतील उद्यापासून. सो त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ लक. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते. आता पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.